माऊली रामकृष्ण हरी. PCODचा त्रास आहे, त्यामुळे मुलबाळ व्हायला आम्हाला अडचण येत आहे. आम्ही डॉक्टरांकडे ट्रीटमेंट आमची चालू आहे, परंतु आम्हाला सांगितलं आहे PCODचा तुम्हाला त्रास आहे, त्यामुळे तुम्हाला मुलबाळ व्हायला तर अशी अडचण आहे. बरं, PCODचा त्रास का बरं आहे याची कारणं काय सांगितलेत का? तर होय, आम्हाला कायची कारणं माहीत नाही, परंतु PCODचा त्रास आहे त्यामुळे अडचण आहे असे असंख्य प्रश्न आम्हाला बरीच लोकं विचारत असतात. तर या PCODच्या त्रासाची जी काही कारणं असतात, म्हणजे PCODचा त्रास का आहे याची कारणाची एक कारणमीमांसा किंवा का बरं मूलबाळ होत नाही याची कारणं मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटापर्यंत पाहायचा, जेणेकरून बऱ्याच गोष्टींची उकल तुम्हाला होणार आहे. बरं, लग्न करण्याच्या पूर्वी स्त्रीची मानसिकता कशी आहे याचाही विचार केला जातो. मानसिकता चांगली पाहिजे, मेंटली तुमची एकदम चांगल्या पद्धतीने आचार, चांगल्या पद्धतीने विचार हे केले गेले पाहिजेत. तुम्ही सतत मानसिक त्रास जर घेत असाल, सतत डिप्रेशनमध्ये जर असाल तर तुम्हाला PCODचा त्रास होण्याची दाट शक्यता आहेच आहे. तुमची शारीरिकतेचा सुद्धा विचार केला जातो, म्हणजे शारीरिक तुम्हाला आजार आहेत का याचाही विचार केला जातो. शारीरिक आजार कुठले, तर लहानपणी तुम्हाला बऱ्याच जणांना बघा लहानपणी गोवर आणि कांजण्या हे होणं कॉमन असतं. गोवर कांजण्या झालं की शरीरातील जी काही उष्णता आहे, उष्णता बाहेर पडली जाते. पण बऱ्याच जणांना किंवा बऱ्याच जणींना गोवर कांजण्या होत नाहीत. पण गोवर कांजण्या झाला की शरीरातून जी काही उष्णता ही बाहेर पडली गेली पाहिजे, तशी उष्णता ही बाहेर पडली पाहिजे. मग त्यासाठी गोवर कांजण्यामध्ये लहान मुलांना ज्यावेळेला गोवर येते, कांजण्या येते, त्यावेळेला त्याला काळ्या मनुका दिल्या गेल्या पाहिजेत. त्यांना तीक्ष्ण उष्ण असे काही पदार्थ दिलेले गेले पाहिजेत. उमराचं पाणी सेवन करायला बरीच जुनी लोकं, जाणती लोकं सांगतात बघा, गोवर कांजण्या आल्या की थोड्या दिवसांनी, एक 2-4 दिवसांनी उमराचं पाणी द्यायला आवर्जून सांगतात. कारण त्यांना माहिती असतं की उमराचं पाणी दिलं की पुढं अशा वेगवेगळ्या समस्या या निर्माण होत नाहीत. बऱ्याच गोष्टी असतात बघा, आधी होऊन गेलेले गोवर कांजण्या आजार हे त्रासदायक असतात. त्यामुळे आम्ही प्रत्येक पेशंटला विचारत असतो की तुम्हाला गोवर कांजण्या झाला आहेत का. तुम्हाला लहानपणी जर खूप दिवसाची काही ट्रीटमेंट चालू असेल, समजा TBची ट्रीटमेंट चालू असेल किंवा तुम्हाला टायफॉईडचे खूप प्रमाणात काही गोळ्या चालू झाल्या असेल किंवा खूप कुठली औषधं, ॲलोपॅथिकची औषधं जर खूप म्हणजे 6 महिने, वर्ष, 1.5 वर्ष, 2 वर्ष जर घेतले गेले असेल, त्याचाही सुद्धा वाईट परिणाम होण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या या गोळ्या हे आपण चालू करताना किंवा काय काय लोकांना कसं असतं, डोकं दुखतंय म्हणून सतत काहीतरी डोकेदुखीची गोळी घेणं, पित्त होतंय म्हणून सतत पित्ताची गोळी घेणं, हे काय स्वतःच्या मनाने करणं हे काही योग्य नाही, हे काही चांगलं नाही. गर्भाशय मुख जर बारीक असेल तरीसुद्धा मुलबाळ व्हायला अडचण येत असते. म्हणजे ज्यावेळेला आपण सोनोग्राफी बऱ्याच बघा, बऱ्याच मुलींना सांगतात आम्हाला 16 वर्ष झालेले आमच्या मुलीला अजून काही पाळी आली नाही. मग सोनोग्राफी केल्यानंतर लक्षात येतं की गर्भाशय मुख बारीक असतं. ह्याही गोष्टी असतात. योनिमार्गाचा तो काय अडचण असेल तरीसुद्धा मुलबाळ व्हायला अडचण येत असते. लहानपणीचे वेगवेगळे आजार असतात. बघा आता गर्भाशय शिंगासारखं जर गर्भाशय असेल तर मुलबाळ व्हायला अडचण येत असते. ही गोष्ट आपण सर्वांनी लक्षात घेणं खूप गरजेचं असतं. म्हणजे शिंगासारखं जर गर्भाशय असेल तर, मध्ये पडदा असेल तर मुलबाळ व्हायला अडचण येत असते. ह्याही गोष्टी आपण लक्ष घेणं गरजेचं असतं. गर्भाशय म्हणजे छोटा असेल, बऱ्याच जणींना पाळी येत नाही, गर्भाशय छोटा असेल तर अशा वेळेला मुलबाळ राहायला अडचण असते. गर्भाशय मुख बारीक असेल तरीसुद्धा मुलबाळ व्हायला अडचण असते. बीजग्रंथी नसणे हा एक प्रकार बऱ्याच जणांच्या बाबतीत दिसून येतो. आपण सांगितलं जातं बघा, आम्हाला सांगितलं डॉक्टरांनी अंड्यांची साईज काय वाढत नाही किंवा अंडी चांगल्या दर्जाची किंवा अंडी फुटली जात नाही. अशा वेळेला इंजेक्शन वगैरे देऊन अंडी फुटली जातात, तरीसुद्धा काही माता भगिनींना दिवस जात नाही. तर अंड्यांची साईज कशी वाढते, अंडे कसे फुटतात, ठराविक वेळेलाच ओव्हुलेशन होतं आहे का, ह्याही गोष्टी बघणं खूप गरजेचं असतं. आता काही गोष्टी झाल्या, ह्या गोष्टी बऱ्याच जणींच्या बाबतीत असं होतं की आयुर्वेदामध्ये बऱ्याच गोष्टी सांगितल्यात बघा. म्हणजे रजोदृष्टी नावाचा प्रकार सांगितलेला आहे. म्हणजे जे काही पाळीतून जात असतं त्याला रजोदृष्टी असं संबोधलं जातं. ह्या रजोदृष्टीचे काही लक्षण म्हणजे वाताची रजोदृष्टी असेल, पित्ताची रजोदृष्टी असेल, कफाची रजोदृष्टी असेल, रक्ताची रजोदृष्टी असेल, तर वेगवेगळी लक्षणं दिसत असतात. जर जो काही पाळीचा भाग आहे, पाळी जात असते माता भगिनींना, तर काळपट जात असेल, खूप ओटीपोटीत दुखत असेल, म्हणजे पाळी आली कधी, पाळी गेली कधी हे मुलींना, हे माता भगिनींना कळलं सुद्धा नाही पाहिजे. पाळीच्या वेळेला खूप जर त्रास होत असेल, म्हणजे कंबर खूप दुखत असेल, चक्कर येत असेल, थकल्यासारखं होत असेल, क्रॅम्प्स होत असेल, खूप त्रास होत असेल, तर हे कारणं जे असतात ते कारणं हे काय चांगली कारणं नाही. म्हणजे हे जे काय दिसतात लक्षणं, ही लक्षणं काही चांगली लक्षणं नाहीत. त्या विना सायास पाळी आली पाहिजे. म्हणजे पाळी आली कधी, पाळी गेली कधी, आणि पाळीचा असा पाळी आली की असं ताण माता भगिनींना आला नाही पाहिजे, ताण मुलींना आला नाही पाहिजे. ह्याही गोष्टी विचार करण्यासारख्या गोष्टी असतात. आयुर्वेदामध्ये योनी व्यापद नावाचा प्रकार सांगितलेला आहे. योनी व्यापदमध्ये होतं काय की 20 प्रकारचे योनी व्यापद सांगितलेले आहेत. म्हणजे 20 प्रकारचे योनी व्यापद कुठले आहेत त्यानुसार योजना करून त्यानुसार उपचार योजना करावी लागते. आता बऱ्याच माता भगिनींना होतं का की बाहेरचं जे काही फास्ट फूडचा जमाना आहे आजकाल, मुलींना सांगितलं फास्ट फूड खाऊ नका तर मुलींना आवडत नाही. मुलींना वाटतं की डॉक्टर का आम्हाला बंधने घालतात काय, पण तो वजनं वाढली तर अडचण होते. वजन वाढलं तर आणि सतत एका जागी बसणं, आजकाल कसं असतं बरेचसे जॉब म्हणजे मला वाटतं 80% जॉब हे सतत बैठे काम करणारे जॉब असतात बसून. म्हणजे मुलींना, आता मुलांचं कसं शारीरिक काही कामं असतात, पण मुलींना तसं नसतं, मुलींना बसून काम करावं लागतं. बऱ्याच मुलींना बसून काम केल्यामुळं होतं काय, एका जागेवर बसल्यामुळं साहजिकच अडचणी या वाढत जातात गर्भाशयाच्या. त्यामुळं अर्धा तास झालं की उठून बसून चालणं ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं. म्हणजे अर्ध्या तासाच्या वरती बसू नये एका जागेवरती. बसल्यानंतर बऱ्याच जणींना बघा मग चहा पिणं किंवा चला आता मग सांगणार शिपायांना चहा मागव, म्हणजे सतत सतत चहा पिणं 4 वेळा 5 वेळा, कारण सतत एनर्जेटिक काम करावं लागतं, मेंदूचं काम करावं लागतं सतत काही ना काहीतरी, त्यामुळे चहा सतत पिला जातो. हा चहाचा दुष्परिणामसुद्धा असण्याची दाट शक्यता असते. जर मूळव्याधाचा त्रास जर सतत होत असेल, म्हणजे मूळव्याध म्हणजे रक्त सतत पडत असेल मूळव्याधातून, तरीसुद्धा मूलबाळ व्हायला अडचण येत असते. मूलबाळ व्हायला अडचणीची कारणं जर बघितली तर कारणं अगणित कारणं आहेत. मग कारणं तुम्ही सॉर्ट ऑफ करायला लागतात, मग कारणं बघावी लागतात, बाबा हे कारण आहे का. आता होतं काय की बऱ्याच जणींना, बऱ्याच माता भगिनींना रक्ताचं प्रमाण कमी असतं, HBचं प्रमाण कमी असतं. सांगितलं जातं की अंगावरून कमी जाते, HB कमी आहे. HB कमी असेल तर मग रक्तवाढीचे काय औषधोपचार करावे लागतात, गर्भाशयाला बल्यप्रद असे औषधं करावे लागतात. सतत वारंवार मुतखडा होत असेल, काय बऱ्याच मुलींना मुतखडा होणं हा वारंवार प्रकार होत असतो. तर हा मुतखडा किंवा कुठल्याही प्रकारचा मुतखडा म्हणजे खडा हा खूप दिवस शरीरात राहणं हे काय चांगलं लक्षण नाही. त्यामुळे मुतखडा वारंवार होणं किंवा मूळव्याधाचा त्रास वारंवार होणं किंवा मूत्र संसर्ग म्हणजे सतत इन्फेक्शन होत असेल तर ते इन्फेक्शन टाळावे लागतात. मग बघावं लागतं इन्फेक्शन का आहेत किंवा कसल्या प्रकारचे इन्फेक्शन आहेत, त्या गोष्टीनुसार उपचार योजना करावे लागतात. बऱ्याच मुलींच्या बाबतीत असं होतं की दिवसा भांडतात बऱ्याच मुली, म्हणजे माता भगिनी ज्यांचं लग्न झालेलं त्या दिवसा भांडतात, रात्री एकत्र येतात, मग अडचण होते. प्रेम भावना ही राहिली पाहिजे, एकामेकाबद्दल प्रेम राहिलं पाहिजे. सतत भांडणारे, सतत भांडकुदळ असणारे जे काही व्यक्ती आहेत, तर मुली आहेत, त्यांना अडचणी ह्या होत असतात. तर ह्या गोष्टी बारीक सारीक गोष्टीचा विचार हा करावा लागतो. तुम्ही खूप दिवस कुठले अशी औषधं घेतली असेल किंवा रक्ताचं प्रमाण जर कमी असेल तरी सुद्धा रक्तवाढीची काय औषधोपचार ही योजना करावी लागते. आमाशयजन्य जे काही रोग आहेत, म्हणजे समजा सतत सर्दी होत असेल, सतत खोकला होत असेल, सतत दम लागत असेल तर तो आजार पहिल्यांदा बरा करावा लागतो, नंतरच मूलबाळाची ट्रीटमेंट चालू करावी लागते. ओव्हुलेशन प्रॉपर होत नसेल, ओव्हुलेशन म्हणजे अंड्यांची क्वालिटी किंवा अंड्यांची साईज वाढत नसेल, त्यानुसार काही घरगुती उपाय, काही औषधी उपाय, काही पंचकर्माचे उपाय हे आयुर्वेदीय वैद्य मंडळींकडे जाऊन करावे लागतात. तर ह्या गोष्टी असतात, ह्या गोष्टींचा विचार तारतम्याने करावा लागतो. या गोष्टी बऱ्याच लोकांना माहीत नसतात. तुम्ही मग अशा वेळेला लाईन ऑफ ट्रीटमेंट काय असते थोडक्यात सांगतो. लाईन ऑफ ट्रीटमेंट काय असं असतं, जी काही तुमची दिनचर्या आहे, तुमचा आहार म्हणजे काय खायचं काय खायचं नाही हे तुम्ही जाणून घ्यायचं. तुम्ही सतत असं एका जागेवरती बसू नये, तुमचं शरीर बारीक झालं पाहिजे. काही अनुलोम विलोम, भ्रामरी, कपालभाती किंवा योगासनाचे प्रकार हे अवश्य करायला हवेत. त्याचा फायदा हा बऱ्याच जणांना होत असतो. आणि मन शांत तर सर्व काही शांत. त्यामुळे मनामध्ये सतत विचार किंवा मनात ॲग्रेसिव्हपणा असेल सतत मनात नकारात्मक विचारसरणी असेल तर नकारात्मक विचारसरणी ही तुम्हाला कमी करावी लागेल. तुम्हाला मन शांतच ठेवावं लागेल आणि मुलबाळ होण्यासाठी किंवा मुलबाळ राहावं यासाठी बऱ्याच गोष्टीची उकल करावी लागते. जवळजवळ तसं बघायला तर 30 ते 40 कारणं असतात. ती कारणं सॉर्ट आउट करून त्यानुसार ट्रीटमेंट करावी लागते. लोकं म्हणतात आयुर्वेदाने मुलबाळावरती म्हणजे मुलबाळ ट्रीटमेंट करतात आयुर्वेदिक डॉक्टर आमच्यासारखे, तर किती प्रमाणात फरक पडतो? तर भरपूर प्रमाणात फरक पडत असतो. बऱ्याच गोष्टींचा विचार हा आयुर्वेदिक डॉक्टरांना करावा लागतो, त्यानुसार उपाययोजना करावी लागते. आहाराची योजना, विहाराची योजना, पथ्यादी योजना सर्व काही करून बऱ्याच जणांना, आमच्याकडे बऱ्याच लोक येतात, बऱ्याच जणांना मुलंबाळं झालेले आहेत. आणि हे आम्हाला अभिमानाने सांगावं असं वाटतं की आयुर्वेदाच्या उपचारानं किंवा आयुर्वेदिक उपायानं वेगवेगळ्या त्रासावरती, वेगवेगळ्या लक्षणावरती अत्यंत चमत्कारिक असे रिझल्ट हे नक्कीच मिळत असतात. ही माहिती माता भगिनींपर्यंत अवश्य पोहोचवा अशी विनंती करून मी आपल्याला रजा घेत आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओच्या वेळी. तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद, धन्यवाद माऊली. पांडुरंग पांडुरंग.